नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आषाढ स्पेशल गोड पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. खरं तर याला आमच्याकडे ना गुळ चानक्या असं म्हणतात, पण आपण आता याला गोड पुऱ्या म्हणूया, कारण सगळ्यांनाच गुळ चानक्या कळणार नाही, म्हणून मग याला गोड पुऱ्या म्हणूयात. गव्हाचं पीठ वापरून अगदी हेल्दी पद्धतीचं आहे, फक्त थोडंसं तळलं जातं एवढंच अनहेल्दी आहे, पण याच्यात गूळ आहे, गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामुळे हेल्दी पण आहे. पहिलं असं आषाढी एकादशीला जेव्हा यात्रेला जायचे सगळे, तेव्हा अशा पुऱ्या बनवून न्यायचे. ह्या 7 ते 8 दिवस या खराब होत नाही, अशाच्या अशा राहतात, त्याच्यामुळे प्रवासाला नेण्यासाठी एकदम योग्य आहेत. अगदी कमी साहित्यात आणि झटकेपट होणारी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लागणारं साहित्य मी बनवता बनवताच तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग इथे बघा, 1 वाटी किंवा 1 कप गूळ मी कापून घेतला आहे, म्हणजे तो पटकन विरघळला जाईल म्हणून असं बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आहे आणि हे गूळ आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. याचा आपल्याला कुठलाही 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही आहे, फक्त आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचं आहे. असं थंड पाण्यात विरघळलं तरी चालेल, पण मग ते वेळ लागतो म्हणून मग हे गरम करून घ्यायचं, म्हणजे पटकन गूळ वितळला जातो. हे गूळ वितळवताना गॅस मोठाच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचं आहे. इथे बघा गूळ वितळत आलेलं आहे. आपलं गूळ छान वितळलं आहे, त्याला मस्त उकळी आलेली आहे. इथे बघा एक अर्धा खडा आहे, तो जाईल आता ह्या उकळीमध्ये, तो पण हे होऊन जाईल. आता गॅस कमी करायचा आहे आणि याच्यामध्ये मी पाव चमचा वेलची पूड घालते. ऑप्शनल आहे, घालायची असेल तर घाला, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही. आणि बघा आपला गूळ व्यवस्थित वितळला आहे. आपल्याला हा बघा हे कुठलाही 1 तारी किंवा 2 तारी पाक नाही आहे, हे फक्त एक चिवट असं पाणी तयार झालेलं आहे. बस आपल्याला हे इतकंच पाहिजे. गॅस बंद करायचं आहे आणि आता आपण याला थंड करून घ्यायचं आहे. ते पाणी थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग आता बघा मी 1 कप गूळ घेतला होता, त्याच्यासाठी मी इथं 2 कप पीठ घेतलं आहे पहिलं. ह्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकते आणि जे आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं ते थोडं थोडं करून आपल्याला याच्यात टाकायचं आहे आणि व्यवस्थित याचं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपण जसं पुरीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा हे पाणी आपलं थंड झालेलं आहे, ते आता याच्यात थोडं थोडं घालून आपल्याला ह्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे.
याच्यामध्ये जर वाटलं की पीठ आपलं मळून झालं आहे आणि पाणी थोडंसं शिल्लक राहिले तर वरतून अजून आपण थोडंसं पीठ टाकू शकतो.
खूप छान लागतात ह्या पुऱ्या. 7 ते 8 दिवस ह्या पुऱ्यांना काहीही होत नाही. बनवून ठेवल्या, कुठेतरी प्रवासाला जाणार असाल तर तेव्हा बनवून नेऊ शकता. व्यवस्थित राहतात, टिकतात त्या 7 ते 8 दिवस. आणि किंवा अशा पण बनवून ठेवल्या तर मुलांना संध्याकाळच्या वेळी काहीतरी नाश्त्याला द्यायचं तर तेव्हा देऊ शकता. गरम गरम तर छानच लागतात, पण नंतरून पण थंड झाल्या तरी पण ह्या छानच लागतात.
आता इथे बघा ऑलमोस्ट आपलं पीठ मळून झालेलं आहे. याला छान असं थोडं थोडं पाणी जे आपलं शिल्लक राहिलं आहे ते छान थोडं थोडं टाकून आणि याला आपल्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. आता हे थोडं कठीण आहे, थोडं जाडसर आहे, त्याच्यामुळे याला थोडं पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. पण तुम्हाला जर जास्त गोड नको असेल तर बघा इथे मी थोडंसं पीठ ॲड केलं आहे परत ते राहिलेलं पाण्यामध्ये टाकायला. तर मग तुम्ही पण असं करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड नको असतील, जर तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर इथं तुम्ही परत पीठ नाही घालायचं, 2च कप पीठ घ्यायचं आणि ते जे राहिलेलं पाणी आहे तेच थोडं थोडं टाकून आणि परत हा डो आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. पण इथं मला जास्त गोड नको आहे म्हणून मी अर्धा कप परत पीठ टाकलं आहे याच्यामध्ये आणि मग आता याला तुम्ही साध्या पाण्याचा हात लावून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे सॉफ्ट असं. याला खूप जास्त सॉफ्ट नाही करायचं, खूप जास्त कडक पण नाही ठेवायचं आहे. आपण जसं पुऱ्या बनवतो नॉर्मली तेवढ्याच सॉफ्टनेसमध्ये आपल्याला हा डो तयार करायचा आहे. याला असं पंच करत करत आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान मळलं जातं. कारण काय होतं काय याच्यात आपण गूळ टाकला आहे ना, त्याच्यामुळे पीठ असं चिवट होतं, चिकट होतं तो, त्याच्यामुळे याला छान असं पंच करत करत मळून घ्यायचं आहे. याला छान मळून घ्यायचं, थोडा तेलाचा हात लावायचा, एक गोळा करून असं 5 मिनटं साईडला ठेवायचं, म्हणजे थोडंसं नरम होईल आणि नंतर मग आपल्या पुऱ्या लाटायच्या आहेत. याला आता मी तोवर साईडला मस्त तेल लावून ठेवून देते. एक 5 मिनटं याला झाकून ठेवायचे आणि मग नंतर पुऱ्या लाटायला घेऊया. तोपर्यंत इकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि हे बघा 5 मिनटानंतर आपलं पीठ छान सॉफ्ट झालं आहे. आता याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि नंतर पुऱ्या लाटायच्या. पहिलं त्याला थोडंसं तेलाचा हात लावून याला परत एकदा मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर पुऱ्या लाटायच्या आहेत, म्हणजे छान आपला डो हा नरम तयार होतो. बघा अशा पद्धतीने. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आता हे दोन पद्धतीने तुम्ही करू शकता. नॉर्मली आपण पुऱ्या लाटतो तशाच लाटायचे, याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे किंवा मग एक मोठी चपाती लाटायची आणि मग कशाची तरी वाटीची किंवा ग्लासाच्या साहाय्याने त्याला गोल कट करून घ्यायचे. इथे मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. हे सगळ्या पुऱ्या तुम्ही एकदाच लाटून एका मोठ्या परातीत किंवा ताटात काढून घेतल्या तरी चालतील, चिपकत नाही, कारण आपण त्याला थोडं तेल लावून लाटणार आहे म्हणून ते चिपकत नाही अजिबात. सगळ्या लाटून घ्यायच्या आणि नंतर एकदमच सगळ्या तळायला घ्यायच्या, म्हणजे पटपट होतात. एकदम तळायला लाटायला जरा गडबड होते, पण तसं जमत असेल तर तसं केलं तरी चालेल. पण इथं मी सगळ्याच पहिलं लाटून घेणार आहे. इथे बघा मी पहिलं छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. आता मी एक मोठा उंडा बनवला आहे आणि तो व्यवस्थित लाटून घेणार आहे. पहिलं हे आपण जे छोटे गोळ्या तयार केले होते ते लाटून घेऊयात. खूप जास्त पातळ नाही लाटायचं किंवा खूप जास्त जाड पण नाही लाटायचे. आपण नॉर्मली पुऱ्या करतो तशा पद्धतीनेच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे.
आता तुम्ही या पुऱ्या पीठ लावून पण लाटू शकता, तसं काही नाही, पण तेल खराब होतं म्हणून मग थोडंसं तेलाचा हात लावूनच मी लाटते, म्हणजे तेल आपलं जास्त खराब होत नाही. इथे बघा मी त्याची दाखवली तुम्हाला किती जाड आपल्याला कितपत जाड लाटायचे आहेत त्या. खूप जास्त पातळ नाही करायचं, आपण नॉर्मली पुऱ्या करतोच ना सगळेजण, तेवढ्याच आपल्याला लाटायचे, तेवढेच जाड ठेवायचे आहेत. इथे आता मी लाटून घेते, सगळ्या पुऱ्या लाटून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. इथे मी जे छोटे गोळे तयार करून घेतले होते त्याच्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या पुऱ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा झाले आहेत आपले हे लाटून. आता ह्या सगळ्या एका प्लेटमध्ये काढून ठेवते एका साईडला, म्हणजे आपल्याला पुढच्याच पुऱ्या लाटायला येईल. आता जो मोठा उंडा आपण तयार करून घेतला होता त्याला थोडंसं तेल लावते बघा अशा पद्धतीने, आणि याची एक मोठी चपाती आपल्याला लाटून घ्यायची. असं केलं ना तर मग पटकन होतात, त्याच्यामुळे अशा पद्धतीने केलं तरी चालेल. याच्याने काय होतं, एकच मोठी लाटून घ्यायची आणि नंतर ते कशाच्या तरी साहाय्याने कट करून घ्यायची. याचे छान काठ व्यवस्थित लाटायचे आहेत पण आपल्याला, म्हणजे सगळीकडे इव्हनली लाटली गेली पाहिजे, सगळीकडे एकसारखी झाली पाहिजे. चिपकत असेल तर मधून मधून तेल लावलं तरी चालेल. आता ही आपली चपाती छान लाटून झाली आहे. हे बघा तितकीच जाड ठेवायची, जसं आपण पुरीला लाटतो तेवढीच जाड ही चपाती पण ठेवायची. इथे बघा मी एक वाटी घेतली आहे छोटी आणि त्याच्या साहाय्याने असं कट करून घेतो. वाटी ठेवायची, वरून प्रेस करायचं, छान आपली गोल गोल पुऱ्या तयार होतात. साईडचं एक्स्ट्राचं काढून घ्यायचं, त्याचा परत गोळा करायचा आणि परत लाटायचं. हे बघा, आणि इथे जर हे कट करून आणि तुम्हाला जर वाटलं हे कट करताना कधी कधी काय होतं याचे काठ जाड होतात, तर त्याच्यावर थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे मग ते इव्हनली होतात. आता इथे बघा सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतल्यात. आता तेल गरम करून घेतलेले, पहिलं हाय गॅसवर तेल गरम करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ह्या पुऱ्या मीडियम गॅसवर फ्राय करायच्या आहेत. इथे बघा पुरी टाकले मी त्याच्यामध्ये तेलामध्ये आणि छान असं याला हलक्या हलक्या हाताने प्रेस करत वरतून थोडंसं तेल सोडत असं फ्राय करून घ्यायचं आहे. पुरी बघा आपली छान फुगली आहे, खूप छान लागतात चवीला ह्या पुऱ्या. गरम गरम तर अतिशय सुंदर लागतात, पण थंड झाल्यानंतरही तितक्याच छान लागतात. नक्की ट्राय करून बघा. हे बघा आपली एक पुरी तयार झाली आहे. तुम्हाला कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या तुम्ही टाकू शकता. आता मी पहिलं स्टार्टिंगला एकच टाकली होती. टाकल्या टाकल्या एकदम चमच्याने त्याला हलवायचं नाही, पहिलं टाकून असं हे करायचं, हलक्या हलक्या हाताने त्याला वर तेल सोडायचं. बघा आपल्या पुऱ्या छान फुलतायत, कशा टम्म फुगतायत एकदम आणि खूप छान लागतात एकदम. अशा वरतून आहे ना थोड्याशा क्रिस्पी होतात, बराच वेळ फुगलेल्या पण राहतात. नंतर सॉफ्ट पडल्या तरी काही हरकत नाही, चवीत काहीच फरक पडणार नाही.
ही पुरी तळून झाली आहे ते कसं समजणार, तर साईडने जे बबल्स येतात ते पूर्णपणे कमी होतात, एकदमच कमी होऊन जातात. तेव्हा समजायचं की आपली पुरी छान मधून पण शेकली गेलेली आहे, तेव्हाच ती काढायची आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या टाकायच्या. आता मी बाकीच्या पण पुऱ्या तळून घेते. तर आता इथं ऑलमोस्ट आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता हे लास्ट बॅच आहे, ही पण आता मी काढून घेते. हे बघा आपल्या पुऱ्या किती छान दिसतात, मस्त याला गोल्डन रंग आलेला आहे. आता ह्या मस्त सगळ्या काढून घेतल्यात. हे बघा अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या तयार झाल्यात, गोड पुऱ्या, आमच्याकडे याला गुळ चानक्या म्हणतात. तयार झाल्यात, मस्त डम्म फुगलेल्या आहेत. अशा ना थोड्याशा क्रिस्पी टाईप असतात या, आणि नंतर मग थोड्याशा सॉफ्ट होतात, नंतर एकदम शेवटपर्यंत क्रिस्पी राहतील असं नाही होत, नंतर थोड्या सॉफ्ट पडतात, पण चवीला काहीही फरक पडत नाही, चव जशीच्या तशी असते. नक्की ट्राय करा. इथे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते एक, खूप छान झालेले आहेत, एकदम असे चिकट किंवा चिवट नाही आहे, वातड नाही आहे, पटकन तुटतात, एकदम सॉफ्ट पण आहेत. नक्की ट्राय करून बघा रेसिपी. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरायचं नाही. बरेच लोक असे आहेत का व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब मात्र करत नाही. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.